नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे अगदी झटकेपट तयार होणारी आणि चवीलासुद्धा तेवढीच छान लागणारी फुलकोबीची मसालेदार भाजी. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. त्यासाठी मी या ठिकाणी पावशेर फुलकोबी असा कट करून घेतला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. गरम पाण्यामध्ये फुलकोबी मस्त स्वच्छ धुवून निघते. 10 मिनिटं मी हा कोबी गरम पाण्यामध्ये असाच ठेवते, तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी थोडेसे धने, थोडे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं किस भाजून घेणार आहे. तेल न घालता हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि हे बघा, मसाले मस्त भाजलेले आहे, छान सोनेरी रंग आलाय. आता हे काढून घेते आणि नंतर कढईमध्ये तेल टाकायचं. त्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी चांगले तडतडले की नंतर थोडेसे जिरे टाकते. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि एक लहान आकाराचा कांदा मी असा उभा चिरून यामध्ये टाकते. आता हा कांदासुद्धा आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मी मिक्सरमध्ये मसाले बारीक करून घेते. तर आपण हे जे मसाले भाजले होते ते या मिक्सरमध्ये टाकले आणि थोड्या 9-10 लसणांच्या पाकळ्या टाकल्या. आणि हे बघा, मसाले एकदम बारीक वाटून घेतले. त्यानंतर हा कोबीसुद्धा बघा गरम पाण्यामध्ये स्वच्छ झालेला आहे. आता हे पाणी काढून टाकते. आणि इकडे आपला कांदासुद्धा मस्त लाल झालेला आहे. तर यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकूया. 1 टीस्पून लाल तिखट टाकायचं, त्यानंतर थोडीशी हळद आणि हाफ टीस्पून धने पावडर टाकायची आणि 1 टीस्पून कांदा लसूण मसाला टाकायचा. आता हे मसाले आपण फ्राय करून घेऊया आणि नंतर यामध्ये फुलकोबी टाकायची. त्यानंतर अर्धा टोमॅटो असा बारीक कट करून टाकायचा. आता सगळं छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि आपण जे मिक्सरमध्ये मसाले बारीक केले होते ते यामध्ये टाकते. आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊ आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये मी बरोबर 1 वाटीच पाणी टाकते. तुम्हाला जर यापेक्षा रसाभाजी आवडत असेल तर तुम्ही आणखी पाणी टाका किंवा अगदी सुकी भाजी आवडत असेल तर यापेक्षासुद्धा कमी पाणी टाकलं तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आणि नंतर यामध्ये मी 1 टीस्पून किचन किंग मसाला टाकते, यामुळे भाजीची चव आणखी वाढेल. त्यानंतर यावरती मी 10 मिनिटांसाठी झाकण ठेवते.
आता 10 मिनटं झालेली आहे, यावरचं झाकण काढून घेते. आणि हे बघा, भाजीतलं पाणीसुद्धा थोडंसं कमी झालं आहे आणि भाजीसुद्धा मस्त शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा तुमच्याकडे पाहुणे आले असतील तर वेळेवर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने झटपट भाजी बनवू शकता. तर आता भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.